सोडू का आता? ओके, चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दम्मानी पळवा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. परवा काय झालं मुख्यमंत्री साहेब, लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं CSTला दोन पोरांचे बळी गेलेत अटॅकने. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस बा, गरिबाचे लेकर आहे.
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही. आपल्या GRमध्ये उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे अनुग्रह आपण दिलं इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचा दोन सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता. मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
छत्रपती शिवाजी महाराज की.